लागवड करता, आमच्या शेतकरी मित्रांना ती लागवड कशी करायची आणि परत एक्सपोर्ट कसं तुम्ही अहमदाबादला एवढ्या लांब करता, तुम्हाला रेट काय मिळतो, या किती बेनिफिशियल ही टोमॅटोची शेती एक्सपोर्ट केल्यावर येते, यातून किती आपल्याला उत्पन्न मिळते, याची सगळी आज माहिती मी त्यांच्याकडून घेणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्रतीक पाटील. ह्या आमचा आता हा टोमॅटोचा प्लॉट आहे. यामध्ये आर्यमन कंपनीची ही व्हरायटी आहे. आर्यमन कंपनीची ही व्हरायटी आहे. हा 10 ऑगस्टची लागण आहे सर. आणि आत्ता ह्या प्लॉटला 65 दिवस झालेले आहेत.
5-6 दिवस झाले.
65 दिवस झालेले आहेत. 65 दिवसा हे 70 ते 70 दिवसापर्यंत सर चालू होईल प्लॉट हा. कुठं जर फळांची म्हणजे कलर कुठं तर 70 दिवसांनी येतो ह्या प्लॉटला.
चालेल.
आपण हा कंटिन्यू म्हणजे रेग्युलर टॅमॅटोचे प्लॉट असतात आपले, रेग्युलर असतात, मागं पुढे पार्टिशन ठेवलेलं असतात आपण.
हां
सध्या आपल्याला म्हणजे अहमदाबाद एक्सपोर्टसाठी आपण हा प्लॉट म्हणजे अहमदाबाद एक्सपोर्टच्या हिशोबानं आपण हा प्लॉट पिकवलेला आहे. आणि टॅमॅटो क्षेत्रात आवड असल्यामुळे रेग्युलर प्लॉट आपण कायम टॅमॅटोचे ठेवतोच, वर्षभर मागं पुढे पार्टिशन हे असतात. आणि आपण हे म्हणजे आपण रेग्युलर प्लॉट असल्यामुळं मला तर म्हणजे मार्केटला कमी जास्त रेटमध्ये मी सापडू शकतो. कारण कमी जरी एखाद्या प्लॉटला जरी मला रेट कमी मिळाला तर पुढच्या प्लॉटला जास्त रेट वाढले या हिशोबाने मी मागं पुढं पार्टिशन, दोन पार्टिशन असतात टॅमॅटोचे रेग्युलर. म्हणजे हा संपला की प्लॉट दुसरा प्लॉट पुढं, म्हणजे हा प्लॉट संपला की लगेच 35-40 दिवसांनी दुसरा प्लॉट तयार करायचा, तो म्हणजे तोडणीसाठी येतो. हा प्लॉट संपायला दुसरा प्लॉट चालू होतो. म्हणजे मार्केटच्या लेवलनं जरी विषय म्हणजे विचार केला तर मार्केटच्या लेवलने विचार केला तर ह्या प्लॉटला जरी कमी रेट लागला तर पुढच्या प्लॉटला ही चार पैसे आपल्याला मिळतील ह्या हिशोबानं माझं प्लॉट असतात. आता अहमदाबादसाठी जातोय, गेल्या महिन्यात प्लॉट होता, रेट कमी मिळाला. आता चांगला बऱ्यापैकी मला आता सध्या एक प्लॉट चालू आहे आपला सध्या. आता म्हणजे एक महिना चालू झाला प्लॉटला. अहमदाबादसाठी आपण दिलतं, अहमदाबादसाठी पिकलेली व्हरायटी. अहमदाबाद एक्सपोर्टसाठी फक्त मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळं तिथनंही रेट आपल्याला सध्यापर्यंत चांगला मिळाला आहे. आत्ता सध्या चांगला रेट आहे तिथं. आणि ह्याच्या आधी कमी रेट असल्यामुळं लोकलला पण कमी होता, तिथं एक्सपोर्टला पण थोडा कमी रेट असल्यामुळं आपण हे करत होतो, म्हणजे एक्सपोर्टला देत होतो. कारण चांगले पैसे एक्सपोर्ट आपल्याला करून टॅमॅटो बसून करून दिलेले आहेत. फक्त क्वालिटी मालाची चांगली लागते, तिथं फुगलेली साईज लागते, माल क्वालिटी चांगला, जेवढा चांगला क्वालिटीचा माल आपण पीक आणेल त्या म्हणजे जेवढा चांगल्या क्वालिटीचा माल आपण अहमदाबादमध्ये म्हणजे मार्केटसाठी आपण चांगला क्वालिटीचा माल देईल तेवढे चांगले आपल्याला पैसे म्हणजे मिळतील.
सर, आता हे टोमॅटो तुम्ही शेतात लावलाय ना, ते कोणत्या व्हरायटीचं आहे?
हां, सेमिनन्स कंपनीची व्हरायटी आहे ही, आर्यमन ही व्हरायटी आहे, पावसाळ्याची व्हरायटी आहे, जबरदस्त उत्पादन देणारी व्हरायटी आहे. एकरी 40 टनापर्यंत चांगला जर उत्पादन आपण घेणार असेल तर एकरी 40 टनापर्यंत ह्या व्हरायटीचं उत्पादन निघतंय. आणि मी काढलेलं आहे, सध्या प्लॉट चालू आहे.
20 गुंठ्याचा प्लॉट आहे. आत्ता माझा 17 ते 18 टन माल निघाला आहे. अजून एकरी 40 टनाचं उत्पादन आहे. माझ्या हिशोबानं 45 ते 50 टन आपण उत्पन्न निघतं. याचं रेग्युलर 35-40 टन उत्पन्न हे निघतं या व्हरायटीचं. आर्यमन ही कंपनी, आर्यमन ही व्हरायटी आहे, सेमिनन्स कंपनीची व्हरायटी आहे.
सर, तुम्ही रोपांची लागवड कशी केली?
आम्ही 4 फुटाने बेड पाडलेला आहे आणि बेडवर मल्चिंग पेपर हातरलेला आहे आणि झिगझॅग पद्धतीने लागण केलेली आहे. झिगझॅग म्हणजे आवरेज चांगलं मिळेल या हिशोबाने झिगझॅग पद्धतीने लागण केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपली ही आर्यमन ही व्हरायटी अशी सेटिंग झालेली आहे. झाडाला 80 ते 100 फळांची सेटिंग दिसते तुम्हाला. झाडाला 70, 80, 100पर्यंत फळं मिळू शकतात. फक्त आपलं नियोजन चांगलं पाहिजे टॅमॅटोसाठी आणि भरपूर कष्ट घ्यावे लागतात या टॅमॅटो पिकाला. जेवढं आपलं म्हणजे नियोजन असेल आणि जेव्हा लागण केल्यापासून 70 दिवसापर्यंत त्याचं नियोजन असतं, ते नियोजन जर व्यवस्थित असेल तर आपल्याला उत्पादन पण चांगलं मिळतं. आणि ह्या टॅमॅटो या पिकासाठी भरपूर भयानक कष्ट घ्यायला लागते तरच ही व्हरायटी म्हणजे उत्पादन जास्त काढू शकतोय असं माझं मत आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण जेवढा आपण आपला माल बाहेरल्या देशात किंवा बाहेर पाठवू तेवढं आपल्याला पैसे वाढून मिळतील आणि आपल्या मालाला चांगली किंमत मिळेल. आपण चांगला क्वालिटीचा माल टॅमॅटो पिकवून आपला माल बाहेर देशात कसं जाईल याचा विचार शेतकरी मित्रांनो आपल्याला करायचा आहे. आपण अहमदाबाद एक्सपोर्टला आत्तापर्यंत माल म्हणजे दिलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपण घेतोय. त्या आपण आता लागण करताना कचरे रोपवाटिकामधून रोपं घेतली. कंटिन्यू साहेबांच्या अभिजित साहेब कचरे यांच्याकडून आपण रोपं घेतोय. चांगल्या प्रतीची रोपं त्यांनी बनवत आहेत आणि आजपर्यंत एकही प्लॉट आपला आत्तापर्यंत म्हणजे तिथनं रोपं आणलेलं फैल गेलेलं नाही. आणि आपण नंतर लागण केल्यानंतर आपण 30 दिवसानं ही तार ओढलेली आहे. 30 दिवसांनी तार ओढली, नंतर काट्या लावल्या, म्हणजे काट्या रेग्युलर ह्या लावायला लागतात. ह्या प्लॉटला आत्ता 65 दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉटला 3 बांधण्या केलेल्या आहेत. आता ह्यो 8 दिवसात प्लॉट चालू होईल आपला, कदाचित 8 दिवसात चालू होईल. अजून एक बांधणी करावी लागते कंपल्सरी. जोरात प्लॉट असल्यामुळं 3 ते 4 बांधण्या हे करावेच लागतील. आपण प्लॉट कसा आणतोय त्याच्यावर आपलं लक्ष पाहिजे. आणि मेन म्हणजे टॅमॅटो पिकाला नियोजन महत्त्वाचं आहे. पहिल्या दिवसापासून 70 दिवसापर्यंत जर तुमचं नियोजन चांगलं असेल तर भरघोस उत्पादन मिळेल. आणि टॅमॅटो 3 ते 4 आता हे बांधलेला आहे, 8 दिवसात हा प्लॉट चालू होतोय. 65 दिवसाचा प्लॉट आहे.
सर, हे जे आता तुम्ही लागवडीनंतर पाण्याचं आणि खतांचं मॅनेजमेंट करता कसं ते जरा सांगा.
लागवडीनंतर आपण विहिरीचं पाणी असल्यामुळं आपण रेग्युलर म्हणजे एक दिवस आड 1 तास 2 तास पाणी देतोय. जेव्हा ह्याचा 30 दिवसाच्या पुढे सेटिंगचा जो प्रोडक्ट असतो त्यामध्ये ह्याला पाणी कमी द्यावं लागतं, कारण बेरांची संख्या जास्त झाल्यावर सेटिंग कमी होतं, ॲव्हरेज पाहिजे तसं मिळत नाही. त्यामुळं 30 ते 50 दिवसापर्यंत पाणी मॅनेजमेंटनुसार म्हणजे एक दिवस आड 1 तास 1.5 तास एक दिवस आड हे झालं रेग्युलर आम्ही खतं देत आलेलो आहे 30 दिवसाच्या पुढं. आणि ह्याच्या आधी एक एक तर पहिल्या दिवसापासून सर तर 20 ते 25 दिवसापर्यंत आपण याला 12 आळवणे केलेले आहेत. आत्तापर्यंत ह्या प्लॉटला 12 आळवणे केले आहेत आणि 30 दिवसाच्या पुढं 1 ते 2 दिवसाला ड्रिपनं रासायनिक खतं देत आलेलो आहे आपण.
सर, मला एक प्रश्नाचा आन्सर द्या. तुम्हाला हे आता अर्धा एकरचा तुमचा प्लॉट आहे इथं, त्याला टोटल खर्च किती आलाय, तुमचा खर्च किती आलाय आणि उत्पन्न किती निघू शकतं?
आत्ता टोटल मला अर्धा एकरला एक 50,000पर्यंत खर्च आला आहे. हाय रेट जर म्हणजे मार्केटला 40, 30, 40 रुपये जर राहिला तर आपल्याला 3 ते 4 लाख रुपये पर्यंत उत्पन्न मिळू शकते. 4-5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न मिळू शकते. औषधाच्या बाबतीत जर म्हणजे टॅमॅटोचा औषधाच्या बाबतीत विचार केला तर करपा हा रोग जोरात आहे. ह्या करप्यावर रोगावर आपण भारीतले म्हणजे रिवर्स बॉयरवाल्यांचं आपलं अँट्राकेल, फाल्लिकेअर हे वापरतोय, रोको कॅप्टा वापरतोय, परत आमिस्टार वापरतोय, फुलगळ होऊ नये म्हणून आमिस्टार पण वापरतोय. चांगल्या क्वालिटीची म्हणजे औषधं वापरतोय, कारण आत्ता पावसाचं वातावरण असल्यामुळे फुलं ड्रॉप होऊ शकतात आणि फुलं ड्रॉप झाल्यामुळे फळसंख्या कमी होते. त्यामुळे खूप आपल्याला चांगली जेवढी चांगल्या प्रतीची जी काम करणारी जी औषधं वापरलं तर आपलं उत्पादन पण वाढू शकतं आणि आपल्याला आवरेज चांगलं मिळवायचं असते. त्यामुळे औषधं चांगल्या प्रतीची वापरून आपण ह्यो प्लॉट आत्तापर्यंत 65 दिवसाचा आहे.